डोशाचं बॅटर थोडं थोडं टाका, असं बरोबर असं मधात आलं पाहिजे. आता असं फिरून घेऊ. मध्यमच पॉवर ठेवायचा आहे आपल्याला, नाहीतर मग काय होते, आपण जर जास्त पॉवर जर केला तर त्याच्यातले जे पाणी असते डोशातलं ते एकसारखं शोषून घेते, नंतर मग तो डोसा बनत नाही तयार चांगला.
हॅलो हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त तांदळाचे डोसे. घरच्या घरीच बनतात. कसे आपण हॉटेलमध्ये खातो ते पण मस्त लागतात आणि आपल्याला घरी पण खावं वाटते काहीतरी नवल विशेष, तर त्यासाठी मी तांदळाचे डोसे बनवणार आहे. तर चला आता काय काय लागते सांगतो, ते कसे कसे बनवावे लागतात ते पण तुम्हाला मी नंतर सांगणार आहे.
तर पाहू शकता हे राशनचे तांदूळ आहेत, मी स्वच्छ असे निवडून घेतले, काहीच कचरा नाही ठेवला याच्यातनी. या कपानं आपल्याला मोजून घ्यायचं आहे साहित्य. आपण जे काय घेऊ तर एकच कप वापरायचा आहे, दुसरा कोणताही वापरायचा नाही. तर या कपानं मी मोजून तीन कप तांदूळ घेतो. हा झाला एक, हा दोन, हा तीन, असे मी तीन कप तांदूळ घेतले. आता मस्त स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेतो. एकदम स्वच्छ चकचक धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. जेवढं हे वरचं वरचं खराब पाणी निघते ना एकदम, ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, फेकून द्यायचं आहे. तांदूळ मी दोन पाण्यानं चकचक धुवून घेतले. आता एका पातेल्यात काढून घेतो आणि याच्यातनी आपल्याला भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला भिजत ठेवायचे आहेत तांदूळ, त्यासाठी भरपूर असं पाणी टाकून ठेवलं मी. ज्या कपानं मी तांदूळ घेतले होते मोजून त्याच कपाने मी उडदाची डाळ घेतली. आता मी उडदाची डाळ हे सालीची घेतली. तुम्हाला जर बिना सालीची जर भेटत असेल दुकानात तर तुम्ही आणू शकता, पण मला कसं भेटली नाही आहे दुकानातनी, सालीचीच भेटली, त्यासाठी मी आता हेच घेतली. ज्या कपानं डाळ घेतली त्याच कपानं आपल्याला पाहू शकता तुम्ही एकदम अर्ध्या अर्ध्यापेक्षाही कमी मी हरभऱ्याची डाळ घेतली. तर लेसले दोनच चम्मच आपल्याला हर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यात टाकायचे आपल्याला थोडीशी मेथीचे दाणे. मेथीचे दाणे फक्त आपल्याला एकच चम्मच घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचे, नाहीतर मग काय होते डोसा कडू कडू लागते, त्यासाठी थोडेसेच मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. आता चकचक पाण्यानं मस्त दोन पाण्यानं धुवून घेऊ, स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणखीन एका पाण्यानं धुवून घेऊ. आधी मी एक पाण्यानं धुतले होतं, आणखीन दुसऱ्या पाण्यानं पण धुवून घेतो चकचक. डाळीत आपण पाणी टाकून घेऊ. पाणी भरपूर टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली डाळ मस्त भिजली पाहिजे, त्याच्यासाठी शिल्लकच पाणी ठेवलं मी. आता हेच डाळ आपल्याला तीन किंवा चार तास तांदूळ आणि लगेच डाळ भिजत ठेवायचे आहे आपल्याला तीन चार तास.
तर आपल्याला तीन किंवा चार तास हे असंच आपण जे डाळ आणि तांदूळ भिजू टाकले ना तर ते ठेवून देऊ. आता आमची म्याऊ पा पैते तिला काहीतरी दिसलं.
तर चला झाले आता चार पाच घंटे झाले, म्हणजे मी तीन चारच म्हटलं ते, पण पाच तास झाले आता. तांदूळ पण मस्त भिजले. आता हे साईडनं ठेवून देऊ आपण. उडदाची डाळ पाहू. उडदाची डाळ पण मस्त भिजली, पाहू शकता तुम्ही, मस्त भिजली. आता मी काय करतो, याचे फोत्र काढून घेतो सगळ्यात पहिले. बिना सालीची आधीच जर डाळ असती उडदाची तर एवढे म्हणजे एवढा टाईम नसता लागला फोत्र काढायसाठी, एवढा त्रास पण नसता झाला. पण जाऊ द्या, आता भेटली नाही <laughs> बिना सालीची डाळ, काही हरकत नाही, काढून घेऊ आता याचे असे फोत्र. आता रात्रच झाली, कारण की मी संध्याकाळचे पाच सहा वाजता टाकली होती डाळ भिजायला. आता नऊ दहा वाजत आले. आता काही करायचं म्हटलं, काहीतरी नवल विशेष करायचं म्हटलं तर तेवढा तर कष्ट घ्यायच लागतात, कारण की नाहीतर मग विकत आणावं लागते. विकत आणल्यापेक्षा आपलं घरचं बरं, थोडंसं कष्ट करून. तर पाहू शकता एवढे सारे फोत्र निघाले. आपली डाळ पण आता चकचक झाली, दाखवतो मी, एकदम पांढरी फटक निघाली चकचक. आता थोडासारखं तेवढे फोत्र राहिले, काही हरकत नाही तेवढे राहिले तर. तर चला आपली डाळ पण आता ओके आहे आणि तांदूळ पण मस्त भिजले. आता आपण याच्यातलं पाणी काढून देऊ. आपल्याला पाणी काही याच्यातलं फेकून नाही द्यायचं, कारण की आपण ज्यावेळेस मिक्सरातून काढू ना त्यावेळेस याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मिश्रण मिक्सरमधून थोडं थोडं काढून घेऊ. आणि कधी पण तुम्हाला मिश्रण असं जर भिजू टाकायचं असलं तर वेगवेगळंच टाकायचं. या वेगवेगळं टाकल्यानं काय होते, डोसा आपला एकदम मस्त येते आणि फुटत नाही, काहीच नाही. कारण की तांदूळ हे वेगळ्या क्वालिटीचे असतात आणि डाळ पण वेगळ्या क्वालिटीची असते. थोडीशी क म्हणजे कडक असतात हे डाळा, हरभऱ्याची डाळ म्हणा, उडदाची डाळ म्हणा, आणि तांदूळ लगेच भिजल्या जातात, त्यासाठी वेगवेगळेच आपल्याला भिजू टाकायचं आहे. तर सर्वात आधी मी काय करतो, तांदूळ मिक्सरातून काढून घेतो आणि थोडं थोडं याच्यातलंच पाणी टाकून आपल्याला मिक्सरातून काढून घ्यायचं आहे.
असं मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही, जास्त असं जाड पण नाही आणि जास्त पतलं पण नाही, असंच मिश्रण काढून घेऊ सर्व.
तांदळाचं मिश्रण काढून झालं. आता डाळ घेऊ काढून आपण मिक्सरातून. हे पण आपल्याला तसंच बारीक काढून घ्यायचं आहे. डाळचं पण मी मिश्रण काढून घेतलं. आता थोडंसं राहिलं ते पण काढून घेतो. हे मिश्रण आपल्याला पाणी टाकूनच काढून घ्यायचं आहे, नाहीतर जास्त घट होते. थोड्यासारखं आपल्याला पाणी टाकायचं आहे. सर्व मिश्रण काढून झालं आपलं मिक्सरातून. आता काढून घेऊ.
असं काढल्याच्या नंतर थोडंसं घट्ट वाटू राहिलं, त्यात त्यातने थोडंसं पाणी घेऊ, पाणी टाकून मिक्स करून घेऊ. चम्मचनं मस्त मिक्स करून घेऊ. असं सर्व असं एकजीव झालं पाहिजे, असं मिक्स करायचं आहे आपल्याला.
जे रात्री आपण डोशाचं बॅटर भिजवून टाकलं होतं ते आपलं बॅटर भिजलं मस्त. तर चला आता झाकण काढून पाहतो कसं झालं, आंबलं की नाही पाहू. पहा किती मस्त आंबलं पीठ दाखवतो मी तुम्हाला. हे पहा असे बबल्स पण आले मस्त, एकच नंबर पीठ आंबलं आपलं. तर जर समजा तुम्हाला हे पीठ रात्रीचं जर भिजवायला ठेवायचं असलं तर काय करायचं, या पिठाले एकदम गरम ठिकाणी ठेवायचं, जिथं उष्णता असते ना जास्त त्या ठिकाणी ठेवायचं. नाहीतर मग काय करायचं, चूल असते ना आपली, चुलीपाशी एक साईड ठेवून द्यायचं, त्याच्यावर झाकण ठेवून. नाहीतर काही जर नसलं समजा तुमच्या इथं ओव्हन नसलं, गरम करायसाठी काहीच नसलं तर काय करायचं, हे असं पातेलं घ्यायचं, जसं आपण लेकराले गुंडाळतो ना कपड्यांना तसं एकदम गुंडाळून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि त्या झाकणाले पण मस्त गुंडाळून घ्यायचं. जसं आपण थंडीत लेकराले गरम करायसाठी ठेवतो ना तर तसंच या बॅटरले पण गरम करायसाठी असं ठेवून द्यायचं पद्धतशीर. आणि हे पाय असं बॅटर तयार होते, एकच नंबर बनलं. जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट जर ठेवलं आपण डोशाचं पीठ तर डोसा जमत नाही, त्यासाठी आपल्याला असं पातळच पीठ लागते. हे पाय जास्त पतलं झालं ना तरी चालते, फक्त घट्ट नाही झालं पाहिजे. तर चला आता याच्यात टाकू आपण मीठ चवीपुरतं. एवढं मीठ घेतलं मी, तुमचं म्हणजे पीठ किती खाय डोशासाठी किती घेतलं तुम्ही त्या हिशोबानं मीठ टाकून घ्यायचं. आणि मस्त चम्मचच्या साहित्यानं, नाही तर दुसरं असं तुमच्याजवळ काही जर असलं फिरव्याजोगतं तर त्यानं असं एकसारखं भिजून घ्यायचं. जेवढं पिठाले तुम्ही फिरवसाल ना तेवढं पीठ आपलं मस्त तयार होते. मीठ पण मस्त टाकलं, मस्त मिक्स झालं. आता गॅस घेऊ पेटून. तवा तपवला मी मस्त, जास्त आपल्याला तवा नाही तपवायचा आहे. तव्यावर टाकू आपण थोडंसं तेल. तुमच्याजवळ जर समजा ब्रश असेल तर ब्रश नाही तुम्ही फिरवलं चालते, पण मी आलू घेतला. आता आलू ना मी फिरून घेतो तव्यावरचा. तुमच्या घरी जर समजा लोखंडाचा तवा असला तरी पण चालते, लोखंडाच्या तव्याला पण असंच मी जे प्रोसिजर करू राहिले ना ते जर तुम्ही केलं तरी पण चालते. तवा तपल्याच्या नंतर आपण असं थोडं थोडं पाणी टाकून पाहायचं. जर हे पाणी जर जागच्या जागीच जर सोकलं तर समजून जायचं की आपला डोशासाठी तवा तयार आहे. एखाद्या कॉटनच्या कपड्यानं असं पुसून घ्यायचं किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही. आणखीन याच्यावर तेल टाकून घ्यायचं असं आणि पुसून घ्यायचं.
तवा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, थोडासारखा असा पुसून घेऊ तेल टाकल्याच्या नंतर, जेणेकरून सर्व तव्याला असं पद्धतशीर लागलं पाहिजे. आता टाकू आपण डोशाचं बॅटर, थोडं थोडं टाका, असं बरोबर असं मधात आलं पाहिजे. आता असं फिरून घेऊ, मध्यमच पॉवर ठेवायचा आहे आपल्याला, नाहीतर मग काय होते, आपण जर जास्त पॉवर जर केला तर त्याच्यातले जे पाणी असते डोशातलं ते एकसारखं शोषून घेते, नंतर मग तो डोसा बनत नाही तयार चांगला. आता त्याच्यावरून थोडं थोडं तेल सोडायचं. तुमच्याजवळ जर समजा तूप असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. मी तेल घेतलं, तेलाचा वापर केला, असं साईड साईडनं सोडायचं, म्हणजे कसं याचे जे असे काठ असतात ते मोकळे होतात मग, आणि आपल्याला काठ मोकळे होईपर्यंत फिरवायचं नाही किंवा सराटा पण टाकायचा नाही, तसंच होऊ द्यायचं आहे, कारण की हे काठ जे आहेत ना असे वेगवेगळे पडतात, नंतर आपण काढूच. तर पाहू शकता तुम्ही किती असा अल्लादी निघाला आपला डोसा, तयार झाला आहे आपला मस्त हॉटेल सारखा डोसा तयार. पाहू शकता तुम्ही किती मस्त क्रिस्पी झाला, एकदम कुरकुरीत झाला. आता पावर आपण गॅसचा थोडासा कमी करू, आणखीन तेल टाकायचं आहे आपल्याला थोडंसं. पाहू शकता तुम्ही असं तेल टाकायचं, नंतर एका कपड्यानं फिरून घ्यायचं, असं फिरून घ्यायचं. याच्यावर जे आपण डोसा बनवला होता ना, थोडंसं कडक कडक पडलेलं असते, जळलेला डोसा, तर तो असा काढून घ्यायचा. नंतर आणखीन आपल्याला डोशाचं बॅटर टाकून घ्यायचं आहे, असंच जसं आपण आधी टाकलं होतं ना तसंच टाकून घ्यायचं आहे आणि असं फिरून घेऊ. जे तुम्ही जर नवीन असाल डोसा समजा करत असाल तर तुम्ही लहान लहान केले तरी पण चालतात, आणि जास्त मोठे करू नका, कारण की तव्यावर कसं अं, बसत नाही जास्त आणि गॅसचा पावर सर्व इकून लागत नाही पद्धतशीर. आता वरून टाकू आणखी तेल, आपण मगाशी टाकलं होतं ना तसंच तेल टाकून घेऊ. असेच डोसे तुम्ही घरी तयार करून करू शकता आणि कोणताही तवा असो जो तुम्ही स्वयंपाकाला वापरताना त्या तव्यावर पण डोसे तयार होतात. असं नाही की बा असाच तवा पाहिजे म्हणून. आता मी होता म्हणून घेतला, नाहीतर मी आधी जो मी स्वयंपाक करायचा तवा होता ना त्याच्यावरच करत होती. पाहू शकता तुम्ही हा डोसा मी थोडासा मोठा केला तर काय करायचं, हे काटा काटा शेकून घ्यायचे, कारण की तवा मोठा असते, डोसा पण मोठा केलेला असते आणि गॅसचा पावर आपला मध्यम असते, तर त्यासाठी असे काटा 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 शेकून घ्यायचे. आणि जसे जसे आपले असे काट सुटले की नंतर असा फिरून घ्यायचा सराट्यानं. हा किती मस्त सुटला ना आपला डोसा, एकदम मस्त झाला कुरकुरीत, पाहू शकता तुम्ही.
आता काढून घेऊ. आता सर्व डोसे मी असेच बनवून घेतो. आधी मी प्लेट अशी दुसरी घेतली होती, तर खालून काय झालं होतं, आपला डोसा आहे ना तो थोडासा ओलसर झाला होता गरमीनं. आता मी थोडंसं कसं चाळणीसारखी प्लेट घेतली आणि ज्यावेळेस मी पहिल्यांदा डोसा बनवला होता तो थोडासारखा खालून चिपकला होता, कारण की त्याला पद्धतशीर तेल लागलं नव्हतं. दोन डोसे बनवल्याबरोबर म्हटलं तिसऱ्यांदा डोसा करायला लागली, आपोआपच सुटला, ताव्यावरून आपोआप सुटला. पाहू शकता तुम्ही, मी सराटा पण नाही लावला, काहीच नाही. पहा काय. आणि डोसा मी मोठाच्या मोठाच केला, आधी तरी लहान लहान केले होते, आणि हा जो मी मोठा केला ना हा पहा किती मस्त आपोआपच सुटला, पाहू शकता तुम्ही. आणि ज्यावेळेस आपण डोसा करतो ना तर एक साइडच भाज भाजायचा आहे आपल्याला, नाहीतर मग नवीन नवीन असले की काय करतात त्याला पलटी मारतात. तसं नाही करायचं. हे वरून जे आपल्याला दिसते ना ते, ते वाफेनच होऊन जाते. तर चला आपला तिसरा पण डोसा तयार आहे, आता काढून घेऊ. जेवढे मोठे डोसे केले ना तेवढे मोठे होतात, फक्त तावा मोठा पाहिजे आपला. आणि तावा फक्त आपला जो तावा आहे ना तो असा असा असं फिरवत घ्यायचा ता गॅसच्या वरून, म्हणजे जेणेकरून वाफ लागली पाहिजे. तर चला दुसरा पण आता मी करून घेतो सर्व असेच. असे केले मी डोसे, मस्त हॉटेल सारखे बनले, एकच नंबर बनतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.